एवढा उशीर स्वयंपाक?
आज मग होळीचा सण आहे, पुरण केलंय. हं? आता भजीची तयारी, आम्ही कांदा भाजायला टाकलाय, आमटी करायची.
हो, कांदा भाज.
संध्याकाळी होळी पेटवायची. पप्पा येतात का नाही लवकर काय माहिती, आज उशीर होतो यायला. आता फोन करू आपण 5:30-6च्या दरम्यान, येणार आहेत का नाही लवकर, नाही तर मग तू तर पेटवशील होळी. अजून एक तास लागेल स्वयंपाक बनवायला सगळं. नंतर भजी आणि पोळी ना गरम गरम बनवत आपण 7 वाजता. नैवेद्यपुरतं करून घेईन, बाकी नंतर. कोथिंबीर तर ताजी ताजी घेऊन आलोय आपण, छान अशी ताजी ताजी कोथिंबीर टाकायची, आमटी तर एकदम मस्त होणार. तुला आवडते का आमटी, का काय आवडतं तुला?
मला पुरणपोळी.
आमटी नाही आवडत? दीदीला आवडते आमटी आणि भैयाला आवडते पुरणपोळी. आणि त्याच्यासोबत पुरणपोळी स्वयंपाक जरी असला ना तर तरी पुऱ्या करावं लागतात पहा आम्हाला, कारण दाजींना पुऱ्या लागतात खायला त्याच्यासोबत, आमटीसोबत. त्याच्यामुळं पुऱ्याचं पण पीठ मळले आणि सोबत पोळ्यांचं बी पीठ मळून तर फ्रीजमध्ये ठेवलंय आता. आता तर भज्याचं पीठ मळलं की आता संध्या 4 वाजता झाडून झुडून घ्यावं लागतं, ते झाडून घेणार आता दीदी, आणि मग परत दुसऱ्या स्वयंपाकाला परत सुरू होणार. किती 4, 4:15 वाजलेत पहा आता. 6 वाजता होळी पेटवायची. भैया हसतोय मला. मैत्रिणी काय झालं त्याचं, माझी ना दाढ दुखते, त्याच्यामुळे मला बोलायला थोडासा प्रॉब्लेम पण येतोय, त्याच्यामुळे भैया सारखा हसत असतो मला. आता दाढ दुखती म्हणजे तू हसणार का मला? तुझं दुखत असलं मी हसते तुला. बोलायला त्रास होतोय कारण की ना दाढ लगेच हलती ती बोलायला गेलं तरी पण, त्याच्यामुळे ना. भैया पप्पांची वाट बघून बघून आता आहे ना होळी पेटवायची म्हणे. आता उशीर झाला, 6, 7, 7:30 वाजत आलेत पण वाड पडलं. काही नाही होत, घे 5 पेढे मारा. दीदी तू काय करणार?
मी बी मारणार.
जा मग थोडं थोडं भैया. आता दीदी पण जाती. आणि भैया तू नैवेद्य ठेव बस, आता नैवेद्य ठेवतो, होळीवर नैवेद्य ठेवायचा असतो. बोंबल भैया बोंबल, नाही तर मग उद्या तुला बोंबलायला लाईन मी. होय ऐका, हा ठेव त्याच्यावर, ठेव त्याच्यावर, ठेव ठेव, तशी ठेवायची असती. बोंबल ना. बरं झालं ऐकलं म्हणून, नाही तर मग उद्या हाल झाले असते तुझ्या.
मम्मी पप्पा कधी येतील आता?
तू फोन केला होता ना?
हा.
जाऊ दे आता, त्यांना उशीर होतो यायला. वाढ राहतच नाही.
आल्यावर पाया पडते ना आता बाप्पा. हा.
पाया पडला?
हा.
पाया पडून घे, पाया नाही पडला तू.
मग पडलं.
हा? घे पाया पडून. दीदी, तू पण जा पाय पडायला. पप्पाला वेळच लागेल वज घेऊन यायची पप्पाला येतानी. पडलं वाड परत. मग आता काय पुरणपोळी खाई. गोल्या कुठे गेला?
बोला आहे ना. बोल्या पाणी मारायचं.
पाणी मारायला नाही, त्याला पुरणपोळी खायची. गोलू, चल पुरणपोळी खायला. खायची ना पुरणाची पोळी तुला? मग चल आण ग दीदी, एक पुरणाची पोळी आण त्याला. चल पोळी खायला. ते पोळी दिली. चल चल या इथं, चल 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 चल. आला बरं का गुलू आता. घे खाऊन. पुरणाची पोळी सगळ्यात अगोदर तुला दिली भाई, पण नाही खाल्ली अजून. घे खाऊन आवर. ते भोळी पण पेटू राहिली तिकडं, आणि तू पुरणपोळी खाऊन घे आता. खा. गोलूला आवडते बरं का पुरणाची पोळी. तेवढी एक खाली परत ये का. तुला वरच्या पायरीवर लागत होती का? लई नाटकी बुवा गोल्या. त्यांनी वरती घेतली ती पोळी. दीदी, आणि बाकीचे नैवेद्य ठेवायचे आणि ते ताट आहे ना, ताट तसंच घेऊन ये बाहेर नैवेद्याचं. चल, गाईला नैवेद्य चारायचं आहे. अरे चप्पल घातली बाया तू. चप्पल खाल्ली गोलूनी पोळी आता ती. कसं पुरण सांडवलं त्यांनी इकडं तिकडं. पण अजिबात सगळं काहीच ठेवणार नाही खाली, पूर्ण पुरण पण खाऊन घेणार आहे तो. आता साई मंदिरात आणि समोर नैवेद्य ठेवून यायचं आहे आणि गाईंला पण घरातले नैवेद्य दाखवायचे राहिलेत अजून. आणले का बघू किती इथं? चार. हे दोन गाईचे इथं, एक साईबाबाचा आहे आणि एक इथं नागोबाचा आहे. नागोबाचं पण आम्हाला दरवेळेस ठेवावं लागतं, प्रत्येक सणाचा आहे ना इथं, तर म्हणजे मार्गानेच ठेवतो आम्ही, जात नाही तिकडं. ह्या पलीकडे त्यातनं गवताची वळ आहे ना, तिथं ठेवणार, भैयाच नेऊन ठेवणार, कारण घरातले आहेत ना बायका नाही ठेवत आणि तिथं पाया पडायला पण जात नाहीत. भैया एकटाच जाईन आता. जा भैया चल.